शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ. घटस्थापनेनंतर रूपाभवानीचं दर्शन घेण्यासाठी महिलांची गर्दी. मंदिर परिसर महिला भक्तांनी फुलून गेलं. गुरुवारपासून शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला असून घटस्थापनेनंतर सोलापुरातील महिलांनी रूपाभवानीचं दर्शन घेण्यासाठी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात दाखल झाले. दिवसभर महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती, त्यामुळं हा परिसर भक्तांनी फुलून गेलं होतं. या परिसरात महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगळे रांग तयार करण्यात आले असून महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून CCTV, police बंदोबस्त, रांगेवर नियंत्रण ठेवण्यासाठी NSS विद्यार्थ्यांचा गट कार्यरत आहे. यावेळी नवरात्रोत्सव कालावधीत चालणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांविषयी रूपाभवानी देवस्थान ट्रस्टचे सदस्य सारंग मसरे यांनी अधिक माहिती दिली.
मी सारंग सुनील मसरे, श्री रूपाभवानी देवी मंदिरचा ट्रस्टी पुजारी. आपल्या इथे आज घटस्थापना झाली 12 वाजून 15 मिनिटांनी व अलंकार पूजा झाली. रात्री छबिना निघतो. रात्री पण दहीदुधाचा अभिषेक करून रात्री छबिना निघतो. 10 ते 11 एक तास छबिना निघतो. सोमवारी आपल्या इथं ललित पंचमी म्हणून कुंकुमार्चनचे कार्यक्रम असते. संध्याकाळी 5 वाजता कुंकुमार्चन सुरुवात होतो व गुरुवारी 10/10/2024ला सप्तमी अष्टमीची अलंकार मोठी मोठी पूजा राहते आणि रात्री सायंकाळी 5 वाजता होमास प्रारंभ होतो व रात्री 9 वाजता पूर्णाहुती. त्या दिवशी दुर्गाष्टमी दिवशी श्री जे आपले ट्रस्टी आहेत, श्री रूपाभवानी मंदिरचे ट्रस्टी पुजारी श्री मल्लीनाथ रामाप्पा मसरे यांच्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघते. ती दहीहंडी मिरवणूक मसरे यांच्या घरातून निघून श्री रूपाभवानी मंदिरात येते. तिथे सगळे दही दुधाच्या दहीहंडीचे हंडे, मोठे मोठे हंडे आपण सगळे देवीला आपण दूध अभिषेक करतो. मग रात्री परत पूजा करून रात्री छबिना निघतो. आणि महानवमी दसरा दसरा दिवशी बी सकाळी महापूजा, अलंकार अलंकार पूजा, आरती होऊन सायंकाळी 5 वाजता देवीची मिरवणूक निघते. ते पार्क चौकात सीमोल्लंघनाला निघते. तिथे 5 प्रदक्षिणा मारून परत आपल्या रूपाभवानी मंदिरात प्रस्थान होते. त्यानंतर कोजागरी पौर्णिमा दिवशी दूध प्रसादचा वाटप असतो. त्या दिवशी ही अलंकार पूजा होऊन रात्री मोठ्या प्रमाणात छबिना निघते.
त्या ट्रस्टच्या वतीने इथं काय काय सुविधा केलेल्या आहेत गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी?
वतीने सगळे बॅरिगेट्स लावलेले आहेत. जेंट्स पुरुषांची रांग वेगळी केलेली आहे, महिलांची रांग वेगळी केलेली आहे. पोलिसांचा बंदोबस्त आहे. आपले स्वतःचे पण स्वयंसेवक भरपूर आहेत आणि सगळे CCTV camera लावलेले आहेत.
याशिवाय मंदिराच्या बाह्य परिसरात ज्वेलरी, मेवा मिठाई, उपवासाचे साहित्य, लहान मुलांचे खेळणी, कपडे असे विविध साहित्याची दुकानं थाटली असून त्यामुळं या परिसरात जत्रेचं स्वरूप आलं आहे. अशी स्थिती जवळपास पौर्णिमेपर्यंत चालणार आहे. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367. उत्तम फिटिंग आणि दर्जेदार शिलाईसाठी एकच नाव, मोहम्मद मकानदार यांचे MD tailors. आमच्या येथे पॅन्ट शर्ट, विजर शर्ट, नेहरू शर्ट, पायजम्यासह इतर ड्रेस वेळेत, योग्य मापात, दर्जेदार शिलाई करून मिळेल. टेलरिंग व्यवसायातील अनुभवसंपन्न तज्ज्ञ कारागिरांच्या कलाकौशल्यातून आकारास येणार आपला रुबाबदार पोशाख. आमचा पत्ता: श्री मोहम्मद मकानदार यांचे MD tailors, कुंभार बिल्डिंग, गॅरेजच्या वर, पहिला मजला, देवी मंदिराच्या बाजूला, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9623546562. अनुभव हीच खात्री.